माझं असं म्हणणं आहे, या जगात देव सत्य आहे, संत सत्य आहेत, ग्रंथ सत्य आहे, जन्म सत्य आहे, मृत्यू सत्य आहे आणि ज्ञान सत्य आहे. यावर आपलं मत काय?
बरोबर बरोबर आहे.
बस, या जगात देव सत्य आहे. एक देव सत्य आहे, आहे का? आहे. बसणारी माणसं, देव आहे का जगात?
आहे.
आहे. आहे तर बसलेल्या पैकी कुणी पाहिला नाही. पाहिला जर नाही तर नाही का? डळमळीत व्हायचं नाही तर मग ते चालत नाही आपल्याकडे. पाहिला जर नाही तर नाही का? उत्तर उत्तर उत्तर. रक्ताच्या दोन पेशी आहेत, तांबड्या पेशी, पांढऱ्या पेशी. रक्ताला चार, white blood corpuscle, red blood corpuscle. रक्ताला चार गट आहेत, ए बी, ए बी आणि ओ. मग माझं असं तुम्हाला म्हणणं आहे, अन्नाचं रक्त तयार करतो तर हिमोग्लोबिनमुळे रक्ताचा रंग लाल आहे. रक्ताला दोन पेशी आहेत, रक्ताला चार गट आहेत. मग आतापर्यंत रक्त बनवायचा कोणी कारखाना का काढला नाही? उत्तर, अन्नाचं रक्त बनवतो तो दिसत नाही पण आहे, त्याचं नाव देव आहे. हा, अन्नाचं रक्त जो करतोय तो दिसतोय का? नाही, पण आहे, त्याचं नाव देव आहे.
देव
एकाने सांगितलं, पटलं नाही आपल्याला, नाही पटलं, त्याला दुसरं उत्तर. मी तुम्हाला देव आहेच म्हणायला होईल 2 मिनिटात. दुसरा प्रश्न, झाड लावलं, खाली गेलं त्या मुळ्या, वर आले ते खोड. ए बरे, खाली गेल्या त्या मुळ्या, वर आले ते खोड, खोडाला आल्या फांद्या, फांद्याला आली पानं, पानाला जवळ आली फुलं, फुलाला झाले चार भाग, निदलपुंज, दलपुंज, पुमंग, जायंग. In English it is called calyx, corolla, androecium and gynoecium. मग मी एज्युकेटेड लोकांना प्रश्न विचारतो, मुळात घातलेलं पाणी शेंड्यात गेलंच कसं? हे कोणत्या इंजिनियरचं कंस्ट्रक्शन आहे? त्या इंजिनियरचं नाव देव आहे. एखादा म्हणेल क्रिया आहे, खालून वर, वरून खाली नाही, खालून वर. त्याला तिसरा प्रश्न, नारळात पाणी आलंच कुठून? किती दिवस शाळेत जाय पळ, शाळा काढणारालाच कळणार नाही तर तुला काय वांग कळत आहे? नारळात पाणी आलं कुठून? ए, नारळात पाणी आलं कुठून? उत्तर, देवाची करणी. नारळात.